नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
लाडवली ग्रामस्थांनी रोखला खासदार तटकरेंचा ताफा. किल्ले रायगड रस्ता व लाडवली पूल कामाच्या दिरंगाईबाबत मांडली व्यथा. छत्रपती शिवरायांची स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ला रायगडकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्था असणे ही तुमच्या आमच्यासाठी लाजिरवाणी बाब असल्याची खिन्न प्रतिक्रिया खासदार सुनील तटकरे यांनी किल्ले रायगड रस्त्याच्या कामांबाबतच्या ग्रामस्थांच्या व्यथा ऐकून दिली आहे. किल्ले रायगड रस्त्याच्या कामाच्या दिरंगाई व लाडवली पुलाच्या अर्धवट कामामुळे रायगड विभागातील व प्रामुख्याने लाडवली येथील ग्रामस्थ शुक्रवार 23 मे 2025 रोजी आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळाले आणि या ग्रामस्थांनी महाडच्या दिशेने येत असलेल्या खासदार सुनील तटकरे यांचा ताफा अडवला आणि आपली व्यथा त्यांच्यासमोर मांडली. यावेळी तटकरे यांच्यासमवेत नुकत्याच राष्ट्रवादीत दाखल झालेल्या महाडच्या नेत्या स्नेहल जगताप, हनुमंत जगताप, धनंजय देशमुख इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. लाडवली ग्रामस्थांनी खासदार तटकरेंना घेराव घालून किल्ले रायगड रस्त्याच्या कामांबाबत असलेल्या विविध समस्या व तक्रारींचा पाढा वाचला. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत व संबंधित ठेकेदाराकडून लाडवली पुलाच्या काँक्रिटीकरणाच्या कामाच्या पूर्ततेसाठी 15 मे 2025 ही तारीख देण्यात आली होती. परंतु दिलेली तारीख उलटूनही या पुलावर अजूनही काँक्रिटीकरण झाले नसल्याने सध्या मान्सूनपूर्व झालेल्या पावसात पुलावर जागोजागी पाण्याची तळी साचली असल्याचे ग्रामस्थांनी खासदार तटकरेंच्या निदर्शनास आणून दिले. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रकल्प अधिकारी सौ अक्षरा ढालके, कनिष्ठ अभियंता झेंडे इत्यादी अधिकारी व कर्मचारी देखील उपस्थित होते. यावेळी म्हाप्रळ पंढरपूर या रस्त्याच्या कामाची देखील अशीच दुरावस्था असल्याचे आणि ठेकेदार कंपनी देखील एकच असल्याचे ग्रामस्थांनी तटकरे यांच्या निदर्शनास आणून दिले. ग्रामस्थांच्या व्यथा जाणून घेत तटकरे यांनी अधिकाऱ्यांशी याबाबत चर्चा केली आणि ग्रामस्थांचा कंपनी व ठेकेदाराविरोधात असलेला रोष लक्षात घेऊन सदर ठेकेदाराला किल्ले रायगड व म्हाप्रळ पंढरपूर या दोन्ही रस्त्याच्या कामाच्या दिरंगाईबाबत दर दिवशी 10 ते 15 हजाराचा दंड ठोठावण्याची कारवाई तातडीने करण्याचे निर्देश दिले. दिलेले निर्देश व सूचना या तातडीने अंमलात आणल्या गेल्या नाही तर येत्या मंगळवारी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या कामाची सखोल चौकशी करून फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यासाठी खरमरीत पत्रव्यवहार करू असा इशारा देखील त्यांनी यावेळी अधिकाऱ्यांना या निमित्ताने दिला.
आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, महाड.
आहे. एक तर छोट्या पुलाचं काम 2 वर्ष रखडणं आपल्या सर्वांनाच लाजीरवाणं आणि लांछनास्पद आहे. लक्षात आलं? आता सुद्धा त्या पुलावरती पडलेले खड्डे, किमान 6-6 इंचाचा खड्डा, किमान 20 फूट 25 फूट लांबी रुंदीचा खड्डा आहे. This is not fair. इथल्या जेईबद्दलच्या तक्रार आहेत, त्याचा चार्ज काढा, दुसरा कोण जेई आहे त्याला इथं डेप्यूट करा. इथं डेप्युटी मॅडम आहेत आणि हे काम युद्ध पातळीवरती करा एक, आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला दंड रोजचा तुम्ही सुरू करा. नाही सुरू केला तर तुमचाही वेस्टेड इंटरेस्ट आहे असं समजून खासदार म्हणून मंगळवारी माझं पत्र या सगळ्या कामाची चौकशी तातडीने करावी आणि यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीचं आहे. जे काम लवकर करण्यासाठी करायचं त्या मला लिहिण्यासाठी वाव द्यायचा, that you have to take the call. जेईची बदली करा, आत्ता तिथला चार्ज दुसरीकडे द्या, त्या कॉन्ट्रॅक्टरला दंडाची नोटीस द्या आणि हे काम सत्वर पूर्ण होईल एवढं फक्त बघा. ओके.
साहेब, महाड रायगड रस्त्याच्या पेक्षा जास्त महाड जे महापरळ रस्ता आहे त्या रस्त्याची एकदम दुरावस्था झाली. रोज लोक पडतायत तिथं त्या गाड्या घेऊन तिथं, आणि तो रस्ताही ह्याच कॉन्ट्रॅक्टरचा
आणि ह्याच जे आहेत.
माझं म्हणणं काय की शेवटी ज्या वेळेला अशा घटना घडतात त्यावेळेला लोकांच्या मनामध्ये वेगवेगळ्या शंका मॅडम निर्माण होत असतात. माझं म्हणणं असं आहे की क्वालिटी अमुक तमुक या सगळ्या गोष्टीवरती आपण लक्ष ठेवलं पाहिजे. चांगले रेट आहेत नॅशनल हायवेचे, रेटची काय कुठे कमतरता नाही.
क्वालिटीसाठी सर थ्रू कन्सल्टन्सी म्हणून आहे, त्यांच्यामार्फत सगळं केली जाते.
त्यांनाही तुम्ही ते सांगा की खासदारांची व्हिजिट होती, खासदारांनी या बाबतीमध्ये तीव्र नापसंती व्यक्त केली, म्हणून ती एजन्सी जी आहे कन्सल्टिंग त्यांच्याबद्दलची सुद्धा शंका उपस्थित करणारं मला लिहावं लागेल.
Yes sir. Yes sir. हो, ओके.
आता ह्याचा निर्णय आता झाला, तसंच महाड ते म्हाप्रळच्या रस्त्याचं कामसुद्धा त्याला त्याच्यासहित पण नोटीस द्या. ते टेंडर वेगळं असेल, हे वेगळं असेल, एक नाही ना,
Yes sir. एक नाही.
म्हणजे नातेवाडीच्या त्या फाट्यापासून रायगड राजेवाडी नाही ना, हा वेगळा रस्ता,
राजेवाडी फाटा. हा नातेखिंडपासून.
नातेखिंड हायवे पासून ते चित्त दरवाजा.
हा वेगळा आणि तो वेगळा, म्हणजे दोन वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट आहे.
Yes sir.
त्याही बाबतीमध्ये त्याचा दंड सुरू करा आणि हाही, आणि हे काम 2 दिवस थांबा Please आणि संपवा.
चालेल. Yes sir. Yes sir.
आणि तुम्ही आजपासून दुसऱ्या कामावर जा आणि ते म्हणतात त्या जोईला इथे येऊ. लोकांच्या मनात एकदा आपल्याबद्दल शंका निर्माण झाली की आपण थांबणं आपल्यासाठी सुद्धा योग्य आहे. चूक बरोबर ह्याच्या तपशिलात आज जाऊया नको, लोकांचा आक्रोश मान्य करा आणि विशेष.
धन्यवाद सर, धन्यवाद.
सर,
10 तारखेला राज्याभिषेक बघायला लोक जाणार इथं 1 लाख.
हाच.